नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. रुक्मिणी आता शकुंतलाला कॉल करते. शकुंतला फोन उचलते आणि म्हणते की अरे वा, आज चक्क तुम्ही मला फोन केला का हो? तुमच्या पुटुशच्या नातीचं लग्न जमत नाही आहे का? आलात ना जमिनीवर, ठेवलेत ना जमिनीवर पाय. आमच्याही मुलाची बोलणे चालू आहे, पण तुमच्या नातीचं काय? कोण करेल हो अशा मुलीशी लग्न? रुक्मिणी काकू म्हणतात की अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी तर आमंत्रण द्यायला फोन केला होता. माझ्या नातीचं उद्या लग्न आहे, म्हटलं तुम्हाला आमंत्रण द्यावं, मग माझं अभिनंदन नाही करणार का? आता शकुंतलाला राग येतो, ती रागानेच फोन ठेवते. कारण की आता रुक्मिणी म्हणते की मी पैन जिंकलेली आहे, तू मला जिंकवणार जिंकवून दाखवणार होतीस ना, काय झालं गं शकुंतला? शकुंतला मात्र रागातच फोन ठेवून देते. पुढे आता मधूचा वेगळाच प्लॅन चाललेला असतो. सिंधू आणि राघव दोघंही घरामध्ये डेकोरेशन करत असतात फुलांचं. आणि मग आता मधू म्हणते की मी आता एक छानसा प्लॅन करते. ती एका शिडीच्या खाली सटकणारा दगड ठेवते, जेणेकरून शिडीवर सिंधू चढली की कशी पडेल ना जोरात हे तिला पाहायचं असतं. तिने आता लगेचच शिडीच्या खाली दगड ठेवलेला असतो. त्यानंतर आता राघव ती फुलांची माळ लावायला जातो. तितक्यात मधूला कळतं की राघव जर शिडीवर चढला तर पडेल, म्हणून ती राघवच्या जवळ जाऊन म्हणते की अरे राघव, माझी ना मेडिसिनची वेळ झाली आहे आणि गोळ्या कपाटावर आहे, मला जरा काढून द्यायला मदत कर ना. राघव हो म्हणून तिकडे निघून जातो रूममध्ये. आणि त्यानंतर आता त्या शिडीवरती फुलं लावण्यासाठी सिंधू शिडीवरती उभी राहते आणि फुलांची माळीची टोपलीही वरती ठेवलेली असते. आता सिंधूला कळतं शिडी तर हालत आहे, तरी मात्र तिथे राघव नस नसल्यामुळे ती एकटीच वरती चढायला जाते. आणि मग तशीच ती ती माळ लावत असतानाच जोरातच आता शिडी सटकते आणि सिंधू आता पडणारच असते. तितक्यातच तिथे राघव येतो. सिंधू पडणार तितक्यात राघव तिला पड पडताना वाचवतो आणि जे फुलांच्या टोपलीतले फुलं असतात ती दोघांच्याही अंगावर पडतात. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. दोघांनाही असं एकमेकांच्या जवळ गेलेलं पाहून मधूला मात्र खूप जळण होते. ती रागानेच ते दोघांना पाहत असते आणि तिचा प्लॅन फसलेला आहे, कारण वेळेवर जेव्हाही सिंधूवर काही वेळ आली की तिथे राघव पोहोचतो आणि सिंधूला वाचवतो. हे पाहून मात्र मधूला खूप जळण होते. तिला खूप राग आलेला असतो, तिचा हा प्लॅन सक्सेस झालेला नाही आहे म्हणून. तर पुढे आता राजश्रीताई रुक्मिणी काकूंना कॉफी घेऊन येतात. तर कॉफी घेऊन आल्यानंतर रा रुक्मिणी काकू म्हणतात की अगं राजश्री, बघ ना घरात किती छान वातावरण झाले, पण एक काम कर, सिंधू आणि राघववरती व्यवस्थित लक्ष ठेव, मला ना यांच्यावर भरोसा नाही आहे. तर पुढे आता सिंधू साडी घेऊन आलेली असते अन्वीला, म्हणते की ही साडी घाल आणि पटापट रेडी हो. मात्र अन्वीचा मूड नसतो. अन्वीला परत सिंधू समजवायला लागते की अगं मी आहे ना, मला तुझी काळजी आहे अन्वी, तू एकटी नाही आहेस, तुझ्यासोबत मी सुद्धा आहे. त्यामुळे मी जो प्लॅन केला आहे तो मी करून दाखवणार आणि तुला दिलेलं प्रॉमिस हे पूर्ण करणारच आहे. आणि तितक्यातच इथे आता मधू आणि रुक्मिणी काकू येतात. त्या दोघींना पाहून अन्वी आणि सिंधूला शॉकच बसतो. त्यांना असं वाटतं की आमच्या आमचं जे बोलणं चालू होतं ते रुक्मिणी काकूंना ऐकलेलं असावं, पण तसं नसतं. रुक्मिणी काकू अन्वीला भेटायला आलेले असतात. ते आता आल्यावरती इकडे नेमकाच आता रेश्माचा जोरात रुक्मिणी काकूंना धक्का लागतो. मग आता रुक्मिणी काकू खूप चिडतात रेश्मावर, म्हणतात की अगं घरात लग्न सराई आहे, तुला काही कळतं का? तू आपलं नुसतं फोन घेऊन बसते, घरात काही कामं नाही आहे का? आता रागानेच रेश्मा निघून जाते. इकडे अन्वीला रुक्मिणी काकू भेटत म्हणतात की अगं अन्वी, काय करू मी, माझ्याकडे पर्यायच नव्हता. वडिलांच्या वयाच्या माणसाशी मी तुझं लग्न लावते, पण याच्या मागे कारण तेच आहे, कारण की तू लग्नाआधी प्रेग्नेंट आहेस ना गं. जर तू लग्न झाल्यावर प्रेग्नेंट राहिली असती तर तुझी मी खूप काळजी घेतली असती, खूप संगोपन केलं असतं, तुला काय हवं नको ते सगळं पाहिलं असतं. पण काय ना अन्वी, तुझ्या बाबतीत सगळं उलटंच झालं गं, त्यामुळेच मी असा निर्णय घेतला. पण तो प्रवीण खूप चांगला मुलगा आहे अन्वी, काळजी करू नकोस, मी चांगल्या हेतूनेच तुझं लग्न त्याच्याबरोबर करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि ते अन्वीला मिठी मारत रडतसुद्धा असतात. त्यानंतर आता तिथे राघव आणि ऋषभही येतो. तर अन्वी आणि सिंधू सर्वांना सांगत असते की तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मी असा प्लॅन करते, मला सपोर्ट करणार ना तुम्ही? मग आता अन्वी म्हणते की पुढे तुमचं काय आहे माझ्यानंतर? तर अन्वी आणि अन्वीला पण सिंधू म्हणते की अगं हे तुझ्यासाठीच करतोय आम्ही, तुझ्या काळजीपोटी करतोय, माझं सोड, माझं राहू दे, माझा विचार करू नकोस, फक्त मी जे प्लॅन सांगते ते तुम्ही करणार का? मग आता अन्वी सिंधू त्यांना प्लॅन सांगत असते आणि त्याप्रमाणे प्लॅन होणार आहे. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, सर्वजण घरात तयार होऊन बसलेले असतात आणि तितक्यात शकुंतलाताई खूप रागाने तिथे येतात आणि म्हणतात की वा रुक्मिणी, आमदारीण रुक्मिणीबाई, मस्त काम केलंस तुम्ही, माझ्या मुलाला किडनॅप केलं, कोणी किडनॅप केलं, सिंधूला घेतलंच का तुम्ही मध्ये? तितक्यातच आता सिंधू आणि राघव तिथेच असतात. ते म्हणतात की अहो आम्ही खऱ्या गुन्हेगाराला शोधून दाखवू. आता पुढे मधू एका प्लॅनमध्ये तयार करण्यासाठी रेडी झालेली आहे. मधू आता एका औक्षणाच्या ताटामधला दिवा जो असतो तो मुद्दामूनच सिंधूच्या एकदम पदराच्या जवळ ठेवते, जेणेकरून सिंधूचा पदर जळाला की मस्त मजा येईल. आणि आता ती म्हणते की प्रवीणचं औक्षण झालं की सिंधूला मी या घरातून बाहेर हकलवणार. तिचा प्लॅन आता सक्सेस होणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. एकदम पदराच्या जवळ तो दिवा तिने ठेवलेला असतो आणि ती आता तिकडनं बघत असते की कधी या पदराला आग लागते. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, सिंधूची साडी जळणार का? असा हा मधूचा प्लॅन सक्सेस होणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.